श्री जगदंबे, ओम नमो श्री जगदंबे. नमन तुझ अंबे करून प्रारंभे. डफावर थाप तुंतुन्याचा, डफावर थाप तुंतुन्याचा. शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा भारतीयांचा प्राण. गातो शिव शंभूच गुणगान हे जी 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 जी. गातो शिव शंभूच गुणगान हे जी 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 जी. आदि नमन साधू संतांना, आदि नमन साधू संतांना, ज्ञानेश्वरांना, एकनाथांना, तुकारामांना, गाडगे बाबांच्या गुरुचरणाला जिरहाजी, गुरुचरणाला जिरहाजी. माझे नमन शंभू भक्तांना हे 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 हे. तुळापुरी कैद झाला वीर धर्म भास्कर, खरा झुंजार खरा झुंजार. संभाजी ओ छावा शिवाजीचा, टिळक देशाच्या सौभाग्याचा, शिपाई भगव्या झेंड्याचा जी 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 जी. शिपाई भगव्या झेंड्याचा जी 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 जी. बालपणी भुकेला वाघाला उभा फाडला, ठार जान केला. वीर तो तुरुंगात फसला, वीर तो तुरुंगात फसला. औरंगजेब खदखदून हसला, अनामने सामने काफराला जी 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 जी. अनामने सामने काफराला जी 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 जी. जखडून बेड्या पायाला, खेचून डोर दंडाला, महाराणा तिथे आणिला. ताठ्यात येऊन पुढे वीर ठाकला, वीर ठाकला. बेफिक्र चेहरा पाहून शाह गांगरला जी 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 जी. शाह गांगरला जी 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 जी. तबियत हाय का ठीक आपकी बोले कपटाने, होकाराची मान हलवली शूर मराठ्याने. बच्चे जैसा तू है मुझको समझ बात मेरी, जब मानोगे कहना मेरा दूंगा सरदारी सरदारी. भुवया चढून संभाजीने कथिले मग त्याला, कथिले मग त्याला. काय सांगता बोला आलमगीर स्पष्टपणे बोला, काय सांगता बोला आलमगीर स्पष्टपणे बोला. पत्थर पूजा करने वाला धर्म छोड़ तेरा, अन प्यारा खुदा का धर्म इस्लामी ले ले तू मेरा. असं म्हटल्यावर कोणता स्वाभिमानी मराठा स्वस्थ बसेल? भडकला संभाजी मनी, जीभ चावुनी बोले गर्जुनी, प्यारा तुझा धर्म असेल तुझला, माझाही धर्म प्यारा मजला, धर्मासाठी मरीन प्रसंगाला जी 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 जी. धर्मासाठी मरीन प्रसंगाला जी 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 जी.
रागाने झाला लाल, डोळे इंगळ, दुनावले बळ, फुगविता दंड दुबळे ठरले, फुगविता दंड दुबळे ठरले, बंद सारे तट्टा तट तुटले, शिपाई सारे गडबडले जी जी
शिपाई सारे गडबडले.
चटपटे बादशाह मनी, चटपटे बादशाह मनी, तेज पाहुनी आवाज चढवूनी, बोले परी उसने अवसानान, बोले परी उसने अवसानान. अरे संभाजी, मरशील कुत्त्याच्या मौतीनं, बोलू नको मान उंचावून जी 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 जी,
बोलू नको मान उंचावून जी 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 जी.
संभाजी वीर चेतला, चावून ओट बोलला, थेरड्या आवर जिभेला, संभाजी कोण वाटला तुझ्यासारख्या दिनदुबळ्याला? मराठ्याच्या पुजलय पाचवीला आणि मरणाचा आम्हावर लळा, ये जरा सामने हिरवा खातो तुला जी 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 जी, तुला जी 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 जी. काफरा म्हणे शंभूला, काफरा म्हणे शंभूला, या क्षणी मारीन तुला, शेवटच्या ऐक वचनाला, हो मुसलमान समयाला, हो मुसलमान समयाला, जीवदान देऊनी करीन सरदार तुला जी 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 जी, तुला जी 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 जी. सरदारकी सरदारकी ठेवजा शिलकेला, नाहीतर वाढजा कोल्या कुत्र्याला. सरदारकीच काय, तुझी बेटी देऊन मला तो जावाई जरी केला, तुझी बेटी देऊन मला तो जावाई जरी केला, लाथेच्या ठोकरीनं उडवीन त्या मोहाला जी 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 जी, त्या मोहाला जी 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 जी. असं म्हटल्यानंतर याही अवस्थेमध्ये तुळापूरच्या मातीमध्ये संगमेश्वराच्या मंदिरासमोर एका बाजूला कवी कलश आहे आणि ह्या बाजूला छत्रपती शंभूराजे आहेत. आणि ह्याही अवस्थेमध्ये शंभूराजे म्हणतात, छंदोगामात्य, मनाच्या गाभाऱ्यामध्ये सुचते का एखादी कविता? तेव्हा छंदोगामात्य कविता करतायत त्यावेळी, यावन रावण की सभा, यावन रावण की सभा, शंभू बंध्यो बजरंग, यावन रावण की सभा, शंभू बंध्यो बजरंग, लहू लसत सिंदूर सम, खूब खेलो रणंग, खूब खेलो रणरंग, राजन तुम हो सांचे, खूब लढे तुम जंग, जो तुव तप तेज निहार के, तकत त्यजत औरंग, तकत त्यजत औरंग. अशी ही कविता लिहिलेली आणि ती साकी मुस्तैद खानाने नमूद केलेली, काफी खानाने नमूद केलेली इतिहासामध्ये. असं झाल्यानंतर तो औरंगजेब सळफळा कापायला लागला, तो चिडला आणि त्यांनी फरमान काढलं, काटायाची जीभ उमटले शब्द बादशाचे, आ हाती भाले घेऊन धावले गुलाम तुकड्याचे, हो गुलाम तुकड्याचे.
हो.
जीभ कापण्यापूर्वी छावा सिंहाचा वदला, हिंदू धर्म की जय तयाचा नाद नभी भरला, हो नाद नभी भरला, नभी भरला.
हो नाद
जीव्हा तुटली वाचा मिटली तरी नयन त्याचे, पेट पेटोनी सांगत होते बीज मराठ्याचे, हो
बीज मराठ्याचे, हो बीज मराठ्याचे.
डोळे ही काढायाचे जाहला हुकुमशहाचा, जिर हाजिर र जी जी जी, जिर हाजिर र जी जी जी, जी जी जी. अंगात खुपसले भाले धरणीवर राजा लोळे, जिर हाजिर र जी जी जी, जिर हाजिर र जी जी जी. जीवाची विजली ज्योत राहिले तेज दुनियेत, हा तेज दुनियेत हो जी, तेज दुनियेत जी. धर्मासाठी पंच प्राण ते पणास लावावे,
पणास लावावे.
संभाजीचे नाव अमर ते नंतर मग घ्यावे, संभाजीचे नाव अमर ते नंतर मग घ्यावे. तुळापुरी त्या धर्मवीराच्या समाधीच्या वरती,
समाधीच्या वरती,
वरती अमर पिराजी हीच लावितो मिन मिनती पनती, अमर पिराजी हीच लावितो मिन मिनती पनती. सकळ शास्त्र विचारशील धर्मशास्त्रज्ञ ज्ञान गोविंद क्षत्रिय कुलावतंस राजाधिराज छत्रपती संभाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. शिवतेजाचा गगनी चमकला ऐसा एकच तारा, शिवतेजाचा गगनी चमकला ऐसा एकच तारा, तो शिवबाचा शंभू राजा सांगत सुटला वारा, सांगत सुटला वारा. अरे बालवयातील कवी हा पहिला सर्वांवरी दरारा, साहस पाहुनी काळही गेला कित्येकदा माघारा, कित्येकदा माघारा. हे स्वराज्य जपले लढा देऊनी शत्रूंना थरकाप, शिवबानंतर दख्खनेत तो औरंग्याचा बाप, शंभो औरंग्याचा बाप. छत्रपती संभाजी महाराज की जय.